मंत्रिपद न मिळाल्यानं Shivsena चे आमदार Narendra Bhondekar नाराज झाले. त्यांनी Shivsena उपनेता आणि विदर्भ समन्वयक पदाचा राजीनामा दिला. तसंच आमदारकीचाही राजीनामा देण्याचा इशारा त्यांनी दिला. भंडारा गोंदिया जिल्ह्याला मंत्रिपद न मिळाल्यानं Narendra Bhondekar नाराज आहेत.
उपनेत्याचा आणि पूर्व विदर्भ समन्वय पदाचा जे आहे ते राजीनामा दिलेला आहे. कारण आज जे मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्यामध्ये अपेक्षा होती, कारण अडीच मागच्या अडीच वर्षाने मध्ये जो होता त्यावेळेस तर नाही झाला, परंतु यावेळेस प्रवेश केल्यानंतर जो कमिटमेंट होता तो मला मिळाला पाहिजे होता. आणि महत्त्वाचं एवढं मोठं पद असून जर मला न्याय मिळत नसेल आणि लोकांचे प्रश्न असतात की बा साहेब तुम्ही इतकं प- असताना तुम्हाला न्याय मिळत नसेल, मी दुसऱ्यांना काय उत्तर देऊ शकतो? म्हणून मी म्हणलं मी सगळ्यांचे उत्तर देत देत थकलो, म्हणून मी म्हणलं राजीनामा देऊन देतो.